नमस्कार मित्रांनो आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो शेती मित्राच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे मी उदयलाआटव खूप स्वागत शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याचा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात प्रचंड वाढणार सोयाबीनची मागणी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात प्रचंड वाढणार सोयाबीनची मागणी पण देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात सोयाबीनची मागणी प्रचंड वाढण्यामागची कारणे कोणती आणि या वाढलेल्या मागणीचा परिणाम मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो जर या महत्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे सविस्तर उत्तर शेवटपर्यंत हवा त्याचबरोबर शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा लाय व त्याचबरोबर इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला करा शेअर व चॅनलला सबस्क्राईब नोटिफिकेशन बेल बिल करा ऑल करायला पुढे आपण मिळत राहतो या ठिकाणी सतत शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्या लाख मुलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात प्रचंड वाढणार सोयाबीनची मागणी पण देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात सोयाबीनची मागणी प्रचंड वाढण्यामागची कारणे कोणती व याचा परिणाम मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो जर या सर्व प्रश्नांची अचूक व सविस्तर उत्तरे जाणून घ्यायची असतील तर एकच विनंती करतो की व्हिडिओ हा शेवटपर्यंत आपण पाहायलाच हवा जर सध्याच्या कंडिशनला बघितलं मित्रांनो तर अमेरिका आणि चीन या दोन देशांमध्ये टॅरिफ वॉर सुरू आहे आणि याच्यामुळे चीन अमेरिकेकडून जो सोयाबीन तेल आणि सोयाबीन आयात करतो त्याच्यावरती पंधरा टक्के आयात शुल्क आहे आणि म्हणून पर्यायानं चीनला दुसरी बाजारपेठ शोधणं गरजेचं आहे खरेदीसाठी अशा परिस्थितीमध्ये चीन आता भारताकडून मे महिन्यात मोठ्या प्रमाणात सोयाबीन तेल सोयाबीन याची आयात करणारे आणि याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी ही प्रचंड वाढताना दिसणार आहे पण दुसरीकडे बघितलं तर पंधरा ऑक्टोबरला आपलं सोयाबीन बाजारात आलं होतं तेव्हापासून आज सहा महिने ओलांडून गेलेत म्हणजे कास्ताकार बांधवांकडे असणारा शिल्लक साठा सुद्धा अत्यंत कमी आहे अशा परिस्थितीमध्ये मे महिन्यात जर चीनची सोयाबीनची मागणी प्रचंड वाढली तर एकीकडे मागणी वाढेल पण दुसरीकडे पुरवठा मात्र घडणार आणि याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरामध्ये शंभर टक्के सुधारणा होऊन जी सोयाबीनचे बाजारभाव पाहतील चार हजार एकशे ते चार हजार चारशे दरम्यान जर याच्यामध्ये शंभर टक्के तेजी होऊन बाजारभाव जर आपल्याला मे महिन्याच्या अखेरीपर्यंत साडेचार हजाराच्या पार जाताना दिसला तर प्रकार आश्चर्य वाटलं असं जाणकाराचं आहे स्पष्ट मत मग विक्रीचा विचार करत असाल तर साडेचार हजाराच्या वर दरपात्री घेतली जातो मला वाटते इथं शंभर टक्के सोयाबीनची विक्री करायलाच पाहिजे जेव्हा सोयाबीनची विक्री आपण कराल तेव्हा ओरिजनल पावती घेऊन ठेवा ज्यामुळे आपल्याला भविष्यात भावंतर योजनेचा फायदा मिळू शकेल भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दरपात्री कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते व्हिडिओ चॅनल शेती मित्र व्हिडिओ आपल्याला आवडला आहे तेव्हा लाईक करा कास्तकार बांधवपणे पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा वेनार प्रतिकूड आपल्याला मात्र सतत शेतकरी मित्रांशाच एका नवीन व्हिडिओ आपला मित्र उद्याप्रसं आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील तोपर्यंत प्रत्येक शिफिमित्राच्या काढून द्यायचे आजच्या वेळी मनापासून मानतो खूप खूप आभार